नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, गरिबी का येते आणि गरिबी येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे आणि श्रीमंत कसं बनायचं हे मी सांगतो. मित्रांनो, आपलं जे विचार असतो, मनामध्ये दोन्ही विचार असतात, एक गरीब विचार आणि एक श्रीमंत विचार. आपल्याला परमेश्वरानं सगळं काही दिलेलं आहे मित्रांनो, फक्त आपला विचार आणि आपलं कर्म हे आपल्याला अपडेट ठेवावं लागतं. जसं पैसे आल्यानंतर आपण जर ते खर्च केले तर काय होईल, संपून जातील आणि परत कमवावं लागेल. तसंच आहे मित्रांनो, गरिबी श्रीमंतीचे एक आपल्या मनामधला माइंडसेट आहे आणि तो प्रत्येकाचा वेगळा आहे. त्याच्यामुळे काही लोक गरीब झालेले श्रीमंत होतात, श्रीमंत झालेले परत गरीब होतात. म्हणजे आपलं हे हे कंटिन्यू प्रोसेस आहे मित्रांनो. हे श्रीमंती एक बार झालं की तो कायमचा राहत नाही, तो गरीब पण होतो. म्हणजे विचार, आपले विचार, मनात येणारे विचार आणि त्याला टिकवलं पाहिजे. आणि श्रीमंत होण्यासाठी थोडा त्रास पण घ्यावा लागतो, ते काही लोकांना जमत नाही. आता हे जे बीज आहे गरिबी श्रीमंतीचं, जसं एखादं झाड लावतो आपण, आंब्याचं, सीताफळाचं, कुठलं पण झाड, ते बीज असतं, तसं हे विचाराचं बीज आहे. हे प्रत्येकाला परमेश्वराने दिलेलं आहे. विचार चांगले वाईट दो आपल्या प्रत्येकाला आहेत, प्रत्येकाच्या मनात आहेत. फक्त काय होतं, आपण काही संगतीनं आणि काही आपण समाजामध्ये ज्या कॅटेगरीमध्ये राहतो त्याच्यानं पण काही फरक पडत असतो त्याच्यावर पण. बघा, काही समाजातले लोक, मी जातीभेद करत नाही, परंतु काही लोक बघा बिझनेस माइंडचे असतात, काही लोक सर्व्हिस माइंडचे असतात आणि ते काही लोक क्लास वन अधिकारीच असतात बघा, त्यांच्या आजूबाजूला डॉक्टर असतात. काही लोक व्यवसाय करतात, काही समाजातले ते फार उच्च पदावर असतात, ते सारखं बिझनेसमध्ये कधीच लॉसमध्ये येत नाहीत. म्हणजे हे काही संगतीनं घडतं, ही संगत असते महत्त्वाची. आणि दुसरी गोष्ट, आपले पर्सनल विचार, आपले हॅबिट काही काही लोकांना पटत नाही. आता काही काही लोक पैसे कमवतात आणि खर्च करतात, म्हणतात काय करायचे, उद्या मेलं तर. म्हणजे शॉर्ट माइंड, त्यांचे शॉर्ट थिंकिंग असतात आणि त्या लोकं तसे ॲक्शन उचलतात आणि ते तसं घडतं. म्हणून गरीब आणि श्रीमंत हे आता शिक्षण घेणं हे वेगळा विषय आहे, शिक्षण तर घ्यायलाच पाहिजे, परंतु शिकलेले लोकंसुद्धा काही काही गरीब आहेत. म्हणजे आपला माइंडसेट, आपला जे आहे विचारधारा आपली आणि सातत्य, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. काही लोकं अजिबात शिकलेले नाहीत, परंतु इतके श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे डॉक्टर, इंजिनियर, जसं आता उद्योगपती टाटा, बिर्ला, बजाज हे स्वतः काही प्रत्येक क्षेत्रातलं त्यांना नॉलेज नाही, परंतु ते माणसं ठेवून काम करतात. जसं बिर्लाचं सिमेंट उद्योग आहे आणि त्यांच्या हॉस्पिटल पण आहेत. कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे श्रीमंत लोकं टाटा, बिर्ला, बजाज किंवा मोठे मोठे उद्योगपती, ते प्रत्येक त्यांना फील्डचं नॉलेज नसतं, परंतु त्यांच्याकडं माइंडसेट श्रीमंतीचा आहे, कारण सतत विचार आहे पुढे जायचा, ते थांबत नाहीत कधी, नॉनस्टॉप काम करतात, म्हणून ते त्या पदावर राहतात. मित्रांनो, एखादं पद तुमच्या शिक्षणाने मिळणं वेगळं आणि त्याच्यात आपण अचीव करणं वेगळं आहे. जसं डिग्री सेम असते, परंतु प्रत्येकाला सॅलरी वेगळा असतो, पॅकेज वेगळं असतं, ट्रीटमेंट वेगळी असते. बघा, एखाद्या बँक असेल तर तिथं बँक मॅनेजरची मॅनेजरची कॅबिन कशी असते, ती खुर्ची कशी असते, आणि त्याला सॅलरी पण असतो, त्यांना वेगवेगळे फॅसिलिटीज असतात. कारण आणि त्याच्यापेक्षा जास्त काम करणारे मॅनेजरपेक्षा क्लार्क असतात किंवा ऑफिसमधले असिस्टंट असतात, त्यांना पगार कमी असतो. का वेळ सगळे सारखा देतात, सगळे आठ तासच काम करतात, परंतु सॅलरी आणि त्यांची कॅटेगरी वेगळी असते मित्रांनो, त्यांना त्यांचं चेअर वेगळी असते. हे असं का होतं? कारण कसं असतं, काही व्यक्ती सतत मनात पुढे जायचा विचार करतात, संस्थेत असू द्या किंवा घरामध्ये, पुढे मोठं बनण्यासाठी सारखं हे थिंकिंग असतं. हे बीज आहे, जसं झाडाचं बीज असतं तसं. आणि हे बऱ्याच जणांकडे हे परमेश्वरानं दिलेलं आहे. प्रत्येकाला माइंडसेट आहे, गरीब श्रीमंत सगळं आहे, परंतु डेव्हलपमेंट हे स्वतःची असते. कारण काय करायचं हा आपला विचार असतो. विचार तर मनात बरेच येतात, परंतु चांगला विचार येणं, करणं आणि टिकवणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बरेच लोकांना चांगले विचार येतात, करतात पण परत ते चुकीच्या विचारांना जातात. म्हणजे सातत्य हे फार महत्त्वाचं आहे, कंटिन्युटी. बघा, काही लोक श्रीमंत आहेत, ते कंटिन्यू श्रीमंतच होतात किंवा पुढे जातात, ग्रोथ करतात. आणि काही लोक सॅटिस्फॅक्शन मानून तिथंच थांबतात. आता काही समाजामध्ये पिढ्यानपिढ्या लोक श्रीमंत आहेत, ते कधीच गरीब होत नाहीत. तर त्याचं कारण नाही बिझनेसवाले लोक, कारण ते काय करतात, आपलं काय म्हणतात. समजा वडिलांनी कमवून ठेवलं असेल त्यांच्या, तरी आपलं काय, आपलं कॉन्ट्रीब्युशन काय, आपल्याला ग्रोथ करायची, असं त्यांचा माइंडसेट असतो. मित्रांनो, हे गरिबी श्रीमंती हे आपल्या कर्माचाच खेळ आहे आणि सातत्याचा. आता बघा, काही लोक श्रीमंत होतात, परत त्यांचे मुलं चुकीचं वागून ती आहे ती आई वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी बर्बाद करतात काही लोक. आणि संगतीनं जास्त घडत असतं. तुम्ही कोणाच्या सहवासात राहता. जसं आता तुम्हाला मी सांगतो, कॅटेगरी एक ठरलेली असते. जसं एखादा फ्लॅट पन्नास लाखाचा असेल तर तिथं पन्नास लाख रुपये घेण्यासाठी ज्याच्याकडे पैसे तेच तिथे येतो ना. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे नसतं, ह्याला काही एवढं महत्त्व नाही आणि त्याचा ह्याच्याशी काही संबंध पण नाही. बरेच लोक त्याच्यात अडून बसतात आणि मग ग्रोथ होत नाही. मित्रांनो, जात, धर्म, प्रांतभेद हे काही नसतं. मी सांगतो त्याला त्याला पुरावा दाखवा मला. कुठलाही माणूस जन्माला आल्यावर कुठल्याही देशातला, कुठल्याही धर्मातला, कुठल्याही प्रांतातला, कुठल्याही जातीतला, त्याच्यासोबत त्याच्या एक काही रायटिंगमध्ये येतं का? कदापि येत नाही. मग ह्याला लोकं जास्त महत्त्व देतात, त्याच्यामुळं पण त्यांची ग्रोथ होत नाही. असं काही नसतं, आपल्या विचारावर आहे. आणि विचार हे चांगल्या माणसामध्ये बसल्यानंतर चांगले विचार येतात. जसं एखादं झाड चांगलं आहे, त्याचंच बीज लावलं तर दुसरं तसं झाड येणार आहे ना. हे जेनेटिक आहे, जसं तसं आहे. आता आपल्याला चेंज करता येतं. समजा आपली प्रगती होत नसेल तर आपण चांगल्या माणसाच्या संपर्कात राहिलं पाहिजे, ऑटोमॅटिक आपले विचार बदलतात. आणि जसं जाग्याचं आहे बघा, काही काही सोसायटीमध्ये जाग्याचे रेट जास्त असतात, कारण तिथं तसे लोक असतात. जसं झोपडपट्टी जाग्याचा रेट आणि चांगल्या सोसायटी जाग्याचा रेट बघा ना. आणि मित्रांनो, काय नेहमी हे आपल्याला दोन्ही परमेश्वराने विचार दिलेले आहेत, चांगला किंवा आणि वाईट. फक्त काय होतं, चांगल्या विचाराकडे वळत नाहीत बरेच लोक आणि टिकवत नाहीत. सुरुवातीला त्याचा लढाई करावं लागते, संघर्ष असतं. चांगलं बनण्यासाठी स्वतःला त्याग करावा लागतो, स्वतःला मेहनत घ्यावी लागते आणि स्वतःला काही जसं एखादं प्रोसेसमध्ये टाकल्यानंतर त्याचं व्हॅल्यू वाढते ना.
कुठलंही का हे असतं ना, तसंच आहे. स्वतःला आपण त्रास घेऊन आणि मेहनत केली पाहिजे आणि त्याग केला पाहिजे. आता बऱ्याच वेळेस पैसे आले, त्याच्यातनं चैनीची वस्तू घ्यायची का भविष्यासाठी ठेवायची, हा एक विचार आहे आणि त्या विचारातनं पुढे घडत असतं. जसं पैसेवाला बनण्यासाठी पैसेवाला माइंडसेट पाहिजे, जे बनायचे ते विचार पाहिजेत आपल्याकडं. कुणाचं तर बघून माणूस मोठा कधी होत नाही. तसं जर असतं तर हे टाटा बिर्ला बजाज ह्यांच्याकडे बघून दुसरे टाटा बिर्ला बजाज का तयार झाले नाहीत आणि का होत नाहीत आणि झाले तर का टिकत नाहीत? काही लोकच का आहेत मार्केटमध्ये? त्याचं कारण आहे ते आपलं आपली क्वालिटी कधी बदलत नाहीत मित्रांनो. पैसेवाला माइंडसेट जे आहे ना, ज्ञान तर पाहिजेच, परंतु ज्ञान ज्ञानी झाल्यामुळं श्रीमंत होतोय असं नाही. किंवा बचत करून बचत करून ते परत इन्व्हेस्ट केले पाहिजे पैसे, तर ती ग्रोथ होते. लोक बचत करतात आणि खर्च करून टाकतात. आता बरेच लोक बी सी लावतात आणि काय करतात, सहा महिन्याला बी सी आले की ते खर्च करून टाकतात. मग ते काय होतं, अर्धवट काम होतं. जसं अर्धवट डिग्री झाली, अर्धवट शिक्षण झालं, तर त्याला कधी तर पॅकेज चांगलं मिळतं का, किंवा त्या माणसाचा तर शिक ज्ञानाचा उपयोग होतो का? जसं अभिमन्यूला चक्रव्यूहात म्हणजे जायचं माहिती होतं, बाहेर निघायचं माहीत नव्हतं बघा. आपण ह्याच्यामध्ये पाहिले ना आपण ग्रंथामध्ये, म्हणजे धार्मिक ह्याच्यामध्ये तसं आहे मित्रांनो. बऱ्याच लोकांना अर्धवट नॉलेज असतं, त्याच्यात पण काही फायदा होत नाही. परिपूर्ण नॉलेज आणि ती इम्प्लिमेंट महत्त्वाचं आहे सगळं. आता ह्या जगात प्रत्येकाला कळते, कळत नाही असं एकही व्यक्ती नाही, परंतु चांगल्या गोष्टी करण्यासाठी सतत पाठपुवा पाठपुरावा करणं. आता बघा, श्रीमंत बनण्यासाठी काय लागते? तुमचं उत्पन्न कितीही असू द्या, उत्पन्न मॅटर करत नाही, मॅटर तुमचे विचार करतात आणि सातत्य. आता काही काही जणाला भरपूर पगार असतो, परंतु कमी पगारवालेसुद्धा त्यांच्याकडे पैसे असतात किंवा त्यांची ग्रोथ होते. ग्रोथ होण्यासाठी काय केलं पाहिजे? खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे, इन्व्हेस्ट केले पाहिजेत, सेव्हिंग केली पाहिजे. इथं काय होतं, लोकाला मोठं दाखवण्यासाठी कार घेतली जाते, भारी भारी कपडे ब्रँडेड, कुठल्याही चैनीच्या वस्तू घेतल्या जातात, सोनं चांदी कर्ज काढून. मग दिखावा असतो हा, हा ओरिजिनल नसतो. म्हणून जर माणसाला श्रीमंत बनायचं असेल तर पहिलं बचत केली पाहिजे, बचत करून इन इन्व्हेस्ट केले पाहिजेत पैसे, म्हणजे तो सतत पैसे आणि खर्चावर नियंत्रण पाहिजे आणि उत्पन्नाचे साधनं वाढवले पाहिजेत. कधी कधी होतं एकाच इन्कम सोर्सवर माणसाचं कधी प्रगती होत नाही, व्हावी तशी तर कधीच होत नाही. मल्टिपल इन्कम सोर्स, आता बघा मल्टिपल परमेश्वरान प्रत्येकाला दोन हात दोन डोळे दोन पाय दिलेत. मल्टी मल्टिपल इन्कम कसं करायचं? तर पैशानं पैसा कमवायचा. आता बघा, आपल्याकडे एक करोड रुपये असले तर बँकेत ठेवले तर सुद्धा इंटरेस्ट मिळतं. म्हणजे पहिले एक करोड ठेवण्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागेल ना. म्हणून जे श्रीमंत लोक आहेत ते गरीब कधी होत नाहीत, आणि जे गरीब होतात ते त्यांच्या विचारामुळं गरीब होतात.
पैसा येणं आणि जाणं, आला तरी ते टिकवणं हा महत्त्वाचा माइंडसेट आहे. आणि टिकवण्यासाठी जसं आता लोकं बचत तर करतात, परंतु कुठं करतात? एस आय पी, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, जिथं की पैसे रिटर्न परत मिळतील गॅरंटी नाही अशा ठिकाणी. गुंतवणूक वाईट नसते, आपला आपले कर्म चुकीचं असतं. जसं आता काही जणांचे विचार येतात, पैसे आले तर ते बचत करतात आणि अशा ठिकाणी ठेवतात की त्यांना इंटरेस्ट कमी मिळायला चालेल, पण परत मिळाले पाहिजे. काही लोकांचा विचार असा असतो की ती आता जास्त पैसे देणारा म्हणजे काहीतरी गोलमाल करणार असतो. जसं पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या तिथं ठेवतात लालचीपोटी, मग मुदल पण जातो निघून. त्यासाठी आपण अशा ठिकाणी बचत करा. आता L I C of India सरकारची संस्था आहे, आठ टक्के व्याज आहे. जास्त बेनिफिट का देते? कारण ह्या संस्थेमध्ये आलेले पैसे जे गुंतवले जातात आणि जे त्याच्यावर जे ॲडिशनल बेनिफिट मिळतो तो वाटून टाकला जातो. असं होतं का टाटा बिर्ला बजाजमध्ये? मला सांगा, एल आय सीत पैसे का ठेवायचे? त्याचं कारण आहे, एक तर सुरक्षित आहेत, दुसरी गोष्ट आलेला प्रॉफिट सगळ्याला वाटून दिला जातो बोनसच्या माध्यमातून. असं कुठं तर होतं का टाटा बिर्ला बजाज I T पार्कचे प्रेमजी हे सगळे दरवर्षी उद्योगपती आलेला प्रॉफिट सगळ्याला वाटून देतात, असं कधी होतं का? शेअरच्या किमती वेगळा विषय आहे, पण तो प्रॉफिट कोणी वाटून देतं का? नाही देत. आणि इथं एल I C of इंडियामध्ये सगळा प्रॉफिट वाटला जातो. म्हणजे ह्याच्यातच आपल्याला पॉईंट कळतो ना. आता प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्याच्या विरोधात मी बोलत नाही, सत्य फक्त सांगतोय. प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्याचा आलेला प्रॉफिट काय ते वाटून देतात का? अजिबात नाही. किंवा एखादा इंडिव्हिज्युअल माणूस असतो, एखाद्याचा व्यवसाय असतो, त्याचा नफा झालेला ते गिरायकाला वाटून कोणी देतं का? असं कदापि कोणी केलं आहे का? म्हणून एल I C of इंडियामध्ये पैसे ठेवायचे, कारण आपलीच आपलं आपणच मालक आहोत थोडक्यात. म्हणजे आपला प्रॉफिट प्रॉफिट आपल्यालाच मिळतो आपल्या गुंतवणुकीवरला. आणि दुसरी गोष्ट लिक्विडिटी आहे, एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. तिसरी गोष्ट इन्कम गॅरंटी आहे, पुढे दहावीस वर्षे जे आपण पैसे भरणार त्याची आज गॅरंटी मिळते. आणि चौथी गोष्ट आहे, आपल्याला टॅक्स फ्री पैसे आहेत. कुठेही पैसे ठेवा, कॅपिटल गेन आहे. एस आय पीमध्ये तुम्हाला टॅक्स आहे साडेबारा टक्के लाँग टर्मला आणि शॉर्ट टर्मला वीस टक्के. म्हणजे तुमचा कमवलेल्या पैशात गव्हर्नमेंटचा हिस्सा आहे. इथं तसं नाही, टॅक्स फ्री पैसे आहेत. मग एवढं चांगलं असून काय घेतलं जात नाही? तुम्हाला श्रीमंत बनण्यासाठी एल आय सीची पॉलिसी फार मोठा सपोर्ट आहे मित्रांनो. आता तर आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही, पैसे भरले की वाढतात, भरले की वाढतात, असं होतं का कधी? तर आपण एखादा व्यवसाय करतो, वस्तू का विकतो? प्रॉफिट बुक करण्यासाठी. मग वस्तू विकल्यावर कमी होतात का नाही, परत वस्तू आणावं लागतात. इथं तसं नाही, वस्तू न विकता प्रॉफिट पण होतो आणि भरलेले पण वाढतात आणि काढता पण येतात. मॅजिकल प्रॉडक्ट आहे मित्रांनो. श्रीमंत बनायचं असेल तर आपल्याला पहिले विचार आपले बदलावे लागतील आणि सातत्य ठेवावं लागेल. आणि हे जर नाही केलं तर गरीब ऑटोमॅटिक बनतो. मग लोक गरीब का होतात?
गरीब का होतात तर त्यांच्या मनात विचार गरीब असतात. कमवलं की खर्च करायचं त्यांच्या डोक्यात असतं, बचत करायची नाही. बचत केल्याशिवाय पैसे वाढणारच नाहीत ना. कमवलं की खर्च करतात, कमवले की खर्च करतात आणि कर्ज काढून खर्च करणार आहेत. क्रेडिट कार्ड म्हणजे काय? बँकेचं लोन काढतात, खर्च करतात. मित्रांनो, खर्च केल्यावर काय होतं? आयुष्य तर रोज खर्च होते. खर्च होते म्हणजे संपणे. बघा, खेडेगावात म्हणतात माणूस एक खर्च झाला, खेडेगावातली पद्धत आहे. खर्च झाला म्हणजे परत कधी येणार नाही. तसंच पैशाचं पण आहे. एका साईडला आपण पैसे कमवतो आणि दुसऱ्या साईडला पूर्ण खर्च करतो, ठेवतच नाही. आणि ठेवलं तर कधी कधी चुकीच्या ठिकाणी, mutual fund, S I P, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन. वाईट नाही, परंतु तुम्ही तिथं बनणारच नाहीत. म्हणून श्रीमंत बनायचं असेल तर बचत करा, त्याची इन्व्हेस्ट करा आणि नेहमी ग्रोथ करा. खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे आणि इन्कम मल्टिपल केलं पाहिजे. इन्कम मल्टिपल कसं करायचं? अनेक पॉलिसी काढायच्या, कारण त्याच पॉलिसीमध्ये जे कॅपिटल स्टँड होतं ते तुम्हाला लोन म्हणून वापरता येतं. आता कुठल्याही बँकेत लोन काढलं तर ते परत व्याज आपल्याला मागता येते का? एल I सीच्या पॉलिसीत लोन इंटरेस्ट तुम्हाला मिळाल्यासारखं होतं. म्हणजे जसं लोकशाही असते, लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले उमेदवार, आता ते काम करतील का माहीत नाही, तो भाग वेगळा आहे. परंतु इथं तुम्हाला डायरेक्ट तुमच्याच नावावर पॉलिसी, तुम्हालाच पैसे मिळणार आहेत, तुम्हालाच लोन मिळणार आहे आणि तुम्हालाच रिस्क कव्हरेज मिळणार आहे. म्हणजे एवढं सग सगळं चांगलं असून मग का केलं जात नाही? कारण कसं होतं, आपण त्याला सवय लावून घेत नाही, हॅबिट पाहिजे. बऱ्याच वेळा चांगल्या गोष्टीची हॅबिट नसते लोकांना. आणि एकबार हॅबिट लागली का, आता बघा काही काही जणांची एक एक दोन दोन तीन तीन पॉलिसी, ते दहा दहा पॉलिसी करतात. काही काही जण पॉलिसीच करत नाही, असतील तर सुद्धा बंद करतो. संगत गुण पण असतो. एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात राहील तर आपण तसंच बनत असतो. त्यासाठी आपला संगत गुण पण बदलला पाहिजे आणि आपल्याला श्रीमंत माइंडसेट सतत पाहिजे. आपण दहा रुपयाचे वीस रुपये केले, वीसचे पन्नास केले पाहिजेत आणि खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे. इन्कम मल्टिपल ऑटोमॅटिक होतं. श्रीमंत माणसाला घर बसल्या ऑटोमॅटिक पैसे येतात, कारण ते मल्टिपल करतात ना. आपण काय करतो, मल्टिपल खर्च करतो. बरेच लोक ई एम आयवर गाड्या घेतात, घेऊनही असं म्हणत नाही. तुम्हाला प्रॉफिट आणि लॉस ह्याचं पहिलं आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. आपल्याला फायदा काय होतो. आता व्यसनं करतात लोक, शरीर खराब करतात, पैसे पण जातात आणि शरीर पण खराब होतं आणि पैसे कमवायचं वय पण संपतं, सगळ्या बाजूनं बर्बाद होतात मित्रांनो. आणि जे श्रीमंत झालं आहे कष्ट करून चांगल्या मार्गाने, त्याची संगत केली पाहिजे. त्याच्यावर त्याचा तिरस्कार करतात. गरीब लोक तसंच करतात. मध्यम वर्ग आणि कमी उत्पन्न गटातले लोक आपल्याला जमत नाही आणि म्हणतात त्यांनी लुबाडून पैसे कमवले असतील, त्यांनी काहीतरी गोलमाल केला. मग आपल्याला माहिती जरी असलं तर आपण चुकीचं शब्द वापरतो. म्हणजे काय होतं, आपण नाव ठेवण्यातच आपलं आयुष्य जातं. मित्रांनो, चांगलं काम केलं पाहिजे, इमानदार प्रामाणिकपणा पाहिजे आणि मन विचार चांगले पाहिजे. आणि बीज जे आहे विचाराचं ते श्रेष्ठ पाहिजे. श्रीमंत बनण्याची इच्छा पाहिजे आणि सातत्य पण पाहिजे. बऱ्याच वेळा तुम्ही पैसे जमवले की आपण खर्च करतो, मग काय राहिलं? श्रीमंत कधीच ब बनणार नाही ना.
पैसे कमवणे आणि संपवणे असाच प्रकार चालू आहे जवळपास. तर श्रीमंत बनण्यासाठी आपल्याला बचत करावं लागेल, बचत केल्यावर इन्व्हेस्ट करावं लागतील आणि सातत्याने करावं लागेल. आपल्याकडं ऑटोमॅटिक मल्टिपल इन्कम चालू होतं. बिझनेस वेगवेगळे केले पाहिजेत आणि नोकरी कितीही मोठी असली तर जरा ज्याला मोठं श्रीमंत बनायचं त्याला बिझनेसच करावं लागेल, कारण बिझनेसला लिमिट नसते ना. नोकरीला लिमिट आहे पेमेंटला आणि नोकरी बी एक दिवस बंद होते, बिझनेस कधी बंद होत नाहीत. आपण जरी नसला तर टाटा बिर्ला बजाज I T पार्कचे प्रेमजी हे व्यवसायात त्यांच्या एंट्री मारत नाहीत कधीच, तरी ते व्यवसाय चालू राहतात. आता ह्या प्लॅन्टला वेगवेगळ्या कधी भेटी द्यायलासुद्धा त्यांना वेळ नसतो. त्यांचे प्लॅन्ट अगदी आता समजा डीमार्टचे दुकान आहेत, मालक कुठं तर असतो पण डीमार्टचं कामकाज चालू असतं, म्हणजे एक टीम बनते. म्हणून बिझनेसमध्ये माणूस श्रीमंत होतो आणि बिझनेस चांगला केला तरच तो टिकतो, कारण लोकाला फसून कुठलाही बिझनेस कधी पण टिकू शकत नाही किंवा डेव्हलप होत नाही. मित्रांनो, सत्याच्या आधारितच सगळं काही टिकतं, नाही तर ते बर्बाद होतं. म्हणून श्रीमंत होण्यासाठी आपल्याला बचत करावं लागेल, आपण काम करावं लागेल, माइंडसेट चांगला ठेवावा लागेल, विचाराची धारा चांगली ठेवावी लागेल आणि सातत्य पाहिजे मित्रांनो. आणि हे जर नाही केलं तर गरीब ऑटोमॅटिक बनतो. लोक आज गरीब का बनतायत? काम तर करतायत, परंतु चुकीच्या गोष्टीमध्ये पैसे खर्च करतायत आणि वेळ पण निघून जातो, पैसे कमायचं वय निघून जातं आणि सुधारणा होत नाहीत पुन्हा. कारण एक बार घसरलेली गाडी परत रुळावर कधी येत नाही मित्रांनो. जसं विमान घसरलं, रुळपटडीच्या बाजूला पडलं आणि काय झालं, उद्ध्वस्त झालं. तसंच आहे, जे उद्ध्वस्त झाले लोक ते लवकर ट्रॅकवर येत नाहीत. उद्ध्वस्त एका मिनिटात होईल. तसंच आहे बघा, घसरायला वेळ लागत नाही परंतु सावरायला वेळ लागतो. हात पाय मोडायला वेळ लागत नाही परंतु पाय हाड जॉईंट व्हायला सहा महिने लागतात. तसंच आहे, घसरू नये म्हणून हा व्हिडिओ आहे मित्रांनो. मेहनत करा, पैसे ठेवा. L I C of India Bharat सरकारची संस्था आहे, इथं आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. आपल्याला सपोर्ट करण्यासाठी हे प्लॅन आहेत आणि मेडिक्लेमचा पण प्लॅन करणं गरजेचं आहे. बरेच लोक कष्ट करून पैसे कमवतात आणि एक दिवस दवाखान्याला घालवतात, घर जागा विकून. हे गरीब बनण्याचं कारण आहे. श्रीमंत बनण्यासाठी हे हत्यार आहेत. एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी तेच आपण करत नाही आणि टिकवत नाही. काही लोक तर त्यांचे माइंडसेटच बरोबर नसतात, त्यांचे ऐकतात तो लोक. एखाद्याने पॉलिसी बंद करा म्हणले हे जाऊन करतात, चालू करा म्हणले करणार नाहीत. असं आहे मित्रांनो. गरीब बनण्यासाठी, गरीब तर सध्या लोक काम करून बनतायत, कारण आश्रमाची संख्या वाढते. आपण चुकीच्या मार्गाने गेलं तर आपलं कधीही कल्याण होत नाही. म्हणून गरीब बनण्यासाठी चुकीचे कामं करतात लोक आणि गरीब बनतात. आणि श्रीमंत बनण्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीनं आपल्याला लाईफटाईम विचार ठेवावा लागते. शेवटच्या क्षणापर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला चांगलं कार्य केलं तर नक्की माणूस श्रीमंत बनतो. ओके, अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two Pawar Balasaheb. Okay, thank you.